नमस्कार मित्रांनो, कोकणी क्रिएटर या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपला टॉपिक असा आहे की Skillinspire पैसे कसे withdraw करायचे किंवा पैसे खरंच withdraw होतात की नाही ते आज तुम्हाला फुल डिटेलमध्ये समजवणार आहे, करून दाखवणार
म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा.
आहे. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलची होम स्क्रीन ओपन करून घेऊया. जाऊया आपण क्रोममध्ये. क्रोममध्ये गेल्यावर आपण आपला डॅ Skillinspireचा डॅशबोर्ड ओपन करून घेऊया. सर्वप्रथम डॅशबोर्ड ओपन केलेला आहे आपण, थोडा लोड घेतोय. डॅशबोर्ड ओपन झालेला आहे, बघू शकता आपल्याकडे नऊशे रुपयाची अर्निंग झालेली आहे. तर आपण तेच आज withdraw करणार आहोत. ते कसे करायचे तर चला बघूया. डॅशबोर्ड रिफ्रेश करूया, थ्री डॉटवर क्लिक करूया, माय प्रोफाईलवर जाऊन आपली पूर्ण प्रोफाईल आहे. आपलं वॉलेट बॅ बॅलन्स बघू शकता, नऊशे रुपये आहे. तर आपण पैसा सर्वप्रथम withdraw अमाऊंटवर क्लिक करूया. मी इथे मिनिमम withdraw पाचशे रुपये आहे. पाचशे रुपयापेक्षा कमी तुम्ही काढू शकत नाही. आपल्याकडे नऊशे आहेत तर आपण नऊशे पूर्ण काढणार आहोत.